काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी poland देशाची राजधानी वॉर्सामध्ये असलेल्या कोल्हापूर स्मारकाला आदरांजली वाहिली. हे स्मारक कोल्हापूरच्या महान राजघराण्याला दिलेली मानवंदना आहे, असं पंतप्रधानांनी त्यांच्या एक्स हँडलवरून केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही एक्स हँडलवर पोस्ट शेअर करून या स्मारकाचं महत्त्व अधोरेखित केलंय. कोल्हापूर स्मारकासोबतच पंतप्रधानांनी नवानगरचे जामसाहेब यांच्या स्मारकालाही भेट देऊन त्यांनाही आदरांजली वाहिली. कोल्हापूर आणि गुजरातशी संबंध असणारी ही स्मारकं साता समुद्रापार पोलंडमध्ये कशी काय बांधली गेली, काय आहे या स्मारकांचा इतिहास, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. या स्मारकांचा इतिहास थेट दुसऱ्या महायुद्धाशी जोडला गेलाय. 1 सप्टेंबर 1939 रोजी जर्मनीने पोलंडवर आक्रमण केले आणि दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली. या महायुद्धात संपूर्ण जग होरपळून निघालं. जर्मनीच्या आक्रमणामुळे poland देशातील नागरिकांची अवस्था दयनीय झाली होती. पोलंडमधील अनेक नागरिकांचं आयुष्य या युद्धात उद्ध्वस्त झालं. जर्मनीच्या आक्रमणामुळे देश पेटून निघाला असताना जे जिवंत मागे उरले होते त्यांना जीव वाचवण्यासाठी देश सोडून जाणं भाग होतं. ज्या ठिकाणी जगण्याची आशा दिसेल त्या ठिकाणी poland देशाचे नागरिक, ज्यांना पोलिश म्हणून ओळखलं जातं, ते पळत होते. काही पोलिश नागरिक भारताच्या दिशेनेही वळले. 1943 मध्ये poland नागरिकांची पहिली तुकडी भारतात आली होती. या नागरिकांमध्ये पुरुषांसोबतच महिला आणि लहान मुलांचाही समावेश होता. दुसऱ्या महायुद्धाचं भीषण रूप पाहिलेल्या आणि जगण्याची आशा गमावलेल्या नागरिकांना जगभरात आश्रय नाकारला गेला होता. त्यावेळी कोल्हापूरने त्यांना आश्रय दिला. कोल्हापुरातील वळीवडे या गावात पोलिश नागरिकांसाठी छावण्या उभारण्यात आल्या होत्या आणि त्यात ते नागरिक राहत होते. जवळपास 5000 पोलिश नागरिक त्यावेळी कोल्हापुरात आश्रयाला आले होते. 1943 साली भारतात आलेले हे पोलिश नागरिक 1948 पर्यंत कोल्हापुरातच राहत होते. हे नागरिक जेव्हा कोल्हापूरमध्ये राहत होते तेव्हा त्यांना सामावून घेण्यासाठी अनेक शाळा स्थापन झाल्या होत्या. कोल्हापुरात त्यांची एक छोटीशी पोलिश वस्तीच तयार झाली होती. ही वस्ती एखाद्या छोट्याशा पोलिश शहरासारखी भासायची, ज्यामध्ये पोस्ट ऑफिस, चर्च, कार्यशाळा, हॉस्पिटल, दुकानं, ग्रंथालय, समुदाय केंद्र अशा अनेक गोष्टी त्यांच्या सोयीसाठी होत्या. 1948 साली हे पोलिश नागरिक भारतातून निघून गेले, पण कोल्हापूरला ते विसरले नाहीत. मरण जवळून पाहिलेल्या नागरिकांना कोल्हापूरने पुन्हा एकदा जगण्याची आशा आणि संधी दिली होती. पोलिश नागरिकांनी कोल्हापूर आणि भारताच्या या उपकारांची जाणीव ठेवली. याच आश्रयाची आठवण आणि कृतज्ञता म्हणून पोलंडची राजधानी वॉर्सामध्ये हे स्मारक उभारण्यात आले. कोल्हापूर संस्थानाच्या आदरातिथ्यासाठी धन्यवाद. जगभरात पसरलेले आम्ही सर्व पोलिश नागरिक भारताच्या या मदतीसाठी कृतज्ञ आहोत, असं या स्मारकावर लिहिलं गेलंय. फक्त पोलंडमध्येच नाही तर कोल्हापूरमधील वळीवडे या गावातही आश्रित राहिलेल्या पोलिश नागरिकांच्या आठवणीत एक स्मारक उभारलं गेलंय. अनेक पोलिश नागरिक कोल्हापुरातील या स्मारकाला भेट देण्यासाठी येतात. पंतप्रधानांनी पोलंडमध्ये ज्या दुसऱ्या स्मारकाला भेट दिली होती ते स्मारक नवानगरचे जामसाहेब दिग्विजयसिंह रणजितसिंह जडेजा यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलंय.
डोबरी महाराजा या नावाने ते स्मारक ओळखलं जातं. डोबरी हा poland देशाच्या पोलिश भाषेतील शब्द आहे. डोबरी या शब्दाचा अर्थ होतो चांगला किंवा महान. कोल्हापूरच्या संस्थानिकांप्रमाणेच नवानगरचे जामसाहेब दिग्विजयसिंह रणजितसिंह जडेजा यांनीही दुसऱ्या महायुद्धाच्या काळात अनेक पोलिश नागरिकांना आश्रय दिला होता. म्हणून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे डोबरी महाराजा स्मारक पोलंडमध्ये उभारण्यात आले. म्हणून ही दोन्ही स्मारकं भारत आणि poland या दोन्ही देशांच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि महा MTVच्या YouTube चॅनलला फॉलो करा.